शनिवारी अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट पथकाने नागपूर शहरातील कपिलनगर पोलीस ठाणे हद्दीत दारूबंदी कायद्याअंतर्गत मोठी कारवाई केली आहे. लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एक आरोपीला ताब्यात घेण्यात आले.
शनिवार रोजी A H T U म्हणजेच अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट पथकाने नागपूर शहरातील कपिलनगर पोलीस ठाणे हद्दीत धडक कारवाई करत महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम छप्पन्न ई ए अंतर्गत एक मोठी अवैध दारू वाहतूक प्रकरण उघडकीस आणले. या कार्यवाहीत अजय राधेश्याम जयस्वाल वय वर्ष सत्तेचाळीस राहणार पारडी याला अटक करण्यात आली आहे. आरोपीच्या ताब्यातून विविध ब्रँडच्या दारूच्या बाटल्या मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आल्या. यामध्ये एकशे ऐंशी एम एलच्या अठ्ठेचाळीस काचेच्या इम्पिरियल ब्लू बाटल्या, अठ्ठेचाळीस रॉयल स्टँग बाटल्या, चोवीस रॉयल ग्रीन बाटल्या आणि चोवीस ओल्ड मॉक बाटल्या. याशिवाय आरोपीच्या ताब्यातील किया कंपनीची चारचाकी कार जप्त करण्यात आली आहे. या वाहनाची अंदाजे किंमत बारा लाख रुपये असून एकूण बारा लाख तेहतीस हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अवैध दारूचा साठा आणि वाहतूक करीत असताना आरोपीला रंगेहात पकडण्यात आले. संपूर्ण मुद्देमाल आणि कागदपत्रे पुढील तपासासाठी कपिलनगर पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आली आहेत.